नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
त्यांच्या सरकारमध्ये होतो, मोदीजींच्या पण होतो, पण कोणाची हिंमत झाली नाही ram mandir करण्याचा आदेश काढायची की सर्वोच्च न्यायालयाने दिला आदेश. आणि ज्याप्रमाणे सोमनाथची प्रतिष्ठापना झाली ती सरदार वल्लभभाई पटेल यांनी, म्हणून त्यांना लोहपुरुष म्हणतात, पोलादी पुरुष म्हणतात, नुसतं नावाचे नव्हते ते, तसे होते. सोमनाथ मंदिर ज्याचा वारंवार विध्वंस केला होता मुघलांनी, त्याची पुनर्स्थापना त्यांनी केली, पुनर्निर्माण केलं. दुर्दैव असं की त्याची प्रतिष्ठापना होताना वल्लभभाईंचं निधन झालं, पण त्यावेळेच्या लोकांनी देशाच्या राष्ट्रपतींना डॉक्टर राजेंद्र प्रसादांना बोलवलं होतं, कारण ती केवळ सोमनाथची प्रतिष्ठापना नव्हती तर देशाच्या अस्मितेची प्राणप्रतिष्ठा होती. तशीच याही वेळेला ही प्राणप्रतिष्ठा देशाच्या अस्मितेची आहे म्हणून राष्ट्रपतींना बोलवावं ही आमची जाहीर मागणी. मग कोणीतरी सांगितलं की त्यांना सुद्धा बोलवले, म्हणजे त्यांना सुद्धा बोलवले ठीक आहे, असं गर्दीमध्ये त्यांना बोलवले तर त्याला काय अर्थ नाहीये. आम्ही जे बोलतो आहोत ते एका सन्मानाने बोलतो आहोत की राष्ट्रपती महोदय आपण या, आपल्या हातनं आम्ही काळाराम मंदिराची आरती करतो, आपल्या हातनं आम्ही गोदावरीची आरती करतो. आणि विशेष म्हणजे आपण आरती करताना फोटोमध्ये मी संजय राऊत असणार नाही, आपल्या एकटीचा फोटो येईल. आता मला आशा अशी आहे की प्रभू रामचंद्राची प्राण प्रतिष्ठापना करताना साहजिकच आहे बाजूला सीतामाई पण असणार, असायलाच पाहिजे. पण निदान ती प्राण प्रतिष्ठापना करताना रामाच्या मूर्तीचा तरी फोटो येईल आणि मुळामध्ये आतमध्ये प्रभू रामचंद्राची मूर्ती असेल अशी माझी अपेक्षा आहे. पंतप्रधान खूप काही बोलले, घराणेशाहीवरती पण बोलले आणि म्हणून योगायोग असेल काल ते येऊन गेले. आज मी नेमकं अशा मतदारसंघात आलोय की जिथे गद्दारांची घराणेशाही आपल्याला गाडायची आहे, गद्दारांची घराणेशाही. मी माननीय पंतप्रधानांना सांगतोय की उगाच घराण्यावरती बोलू नका. तुम्ही जर आमच्या घराण्यावरती बोलला तर आम्ही सुद्धा तुमच्या घरावरती, घराण्यावरती, तुमच्यावरती बोलू. आणि निदान जो घरंदाज आहे त्यांनी घराणेशाहीवरती बोलायचं, जो घरंदाजच नाहीये तो काय घराणेशाहीवरती बोलणार? आणि हे त्यांना माहिती नाही घराणं म्हणजे काय असतं, घराण्याची परंपरा काय असते ही त्यांना कल्पना नाहीये. म्हणून त्यांना आतापर्यंत मदत करत आलेली, हो मी सरळ म्हणतोय, ठाकरेंची घराणेशाही नकोशी झाली आणि गद्दारांची घराणेशाही आपली वाटायला लागली. प्राणप्रिय गद्दारों से मेरा बहुत पुराना रिश्ता है, अब भी.